नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. निवडणुकीच्या निकालानंतर मनोज जरांगे पाटील यांनी दिली प्रतिक्रिया. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीची सरशी झाली. विधानसभा निवडणुकीत तमाम राजकीय विश्लेषक आणि बहुतांश मतदानोत्तर चाचण्यांच्या अंदाजापेक्षाही उत्तम कामगिरी करत महायुतीनं जोरदार मुसंडी मारली. शनिवारी झालेल्या मतमोजणीत महायुतीनं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा जिंकून महाविकास आघाडीचा दणदणीत पराभव केला. मराठवाड्यातही महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला. लोकसभेला मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे महायुतीला फटका बसला होता. मराठवाड्यातील आठ लोकसभा मतदारसंघापैकी सात ठिकाणी महायुतीचा पराभव झाला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे यांचा प्रभाव पाहायला मिळाला नाही. यावर आता खुद्द मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जरांगे फॅक्टर अपयशी ठरलेल्या लोकांवर त्यांनी टीका केली आहे.
मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय. हा, याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही, कोणत्याच म्हणतो. ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलो तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा हो तुम्हाला जे करायचं ते करा, त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो, तो कसला बी असो, तो कोणी पण असो, अपक्ष असो, काही पण असो, ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केलेत ते कुठेही जाऊ शकते. बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं, हे कसं जमल, हे कसं जमल? एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला, माझ्या मराठ्याला माहिती आहे शब्द सुटला की सुटला. हा, मी बदलत नाही पुन्हा. समाजावरती मदार दिली, मराठ्यांना बाप ठेवलंय, मराठ्यांना मालक ठेवलंय, तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत. या राज्यात मराठेच बाप ठरले. हा, मराठेच बाप ठरले. असू द्या कोणाला बी माहित नाही मला, मराठेच आम्हाला काय सोर्स सुतक नाही कोणाचं. मनभर म्हणा एखाद्या आमदाराला मराठ्याचं मत नाही म्हणून. मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही. मराठा मोकळा सोडला, त्याला जे करायचं ते केलं. मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणार आहे. माझी जबाबदारी काय आहे? आरक्षण मिळवून देणे. मी मागच काय सांगितलं होतं, माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे, हे मी जाहीर सांगितलं होतं. माझ्या गरिबांना ते पाहिजे. बघा आता पुन्हा कशी मराठीत लाट उसळती. असं असतं लढणं. बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य, सगळ्या पक्षात विखुरलेला आहे, सगळ्या पक्षात. त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्याने त्यांनी काम केलं करा म्हणल्यावर. हा, जर मैदानात आम्ही असतो ना, मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असतं, एक शिक्का, पक्ष पक्ष सगळं सोडून दिलं असतं. पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा, त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचं. आता आंदोलन पुकारू द्या, सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसतील, लेकराच्या बाजून स्वतःचे. पोरगण पोरगी मोठी झाली पाहिजे, ह्याच बाजून मराठी दिसणार. आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं, झालं गेलं काल ते. आता निवडून देणाराला दिलंय, पडणारे पडलेत, त्या मी तर दोन्हीचं अभिनंदन करतो, पडणाराचं बी आणि निवडून येणाराचं बी, दोघाचं अभिनंदन तुमचं करा. दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच असणार आहे ना.
काय त्यांना काय मतदान केलं नसेल का मराठ्यांनी? हा, आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं. हो, ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांचे मतं घेतले त्यांच्या अडीअडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं. पडलेला असू नाही तर निवडून आलेला असू. हा, नाही तर तू म्हणशील मी पडलोय आता मला काय देणं घेणं आहे. त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं. आणि निवडून येणाऱ्याने म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतत नाही. त्याने काय पागल आहेत म्हणून तुला मतदान नाही केलेलं. त्याच्या मदतीला जायचं, हा, डोकंच लावायचं नाही. मी तर आहे, मी मराठ्यावर कवा संकटात उभा आहे आणि माझ्यावरच संकटात मराठा उभा आहे. ती भाग वेगळा, राजकारण भाग वेगळा, आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे. ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल, ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार. सरकार फरकार गुडघ्यावर टेकवणार, पायाखाली तुडवणार. मराठ्याच्या नादी नाही लागायचं. मीच मोकळा सोडलाय मराठा. आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला, जाणारच आता पुन्हा एका जागेवर येणार.
पाटील, आता दोनशे चार आमदार निवडून आलेत मराठा समाजाचे, हे आरक्षण देतील आणि पुढच्या आंदोलनाची काय दिशा आहे?
मी मागच सांगितले दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील, मला कोणतरी सांगितलं आकडा हा की पहिले हा दोनशे चार बरोबर ना, पहिल्यांदा एकदम कमी होती. जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती, बत्तीसला गेले. आता एकदम कमी होते वाटतं काय देशी दीडशे होते, आता दोनशे चार झाले. गर्वच आहे ना, स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा. अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तरच बा मराठ्याला तिकीट दिलेत खपाखपी यांनी. हा, आणि म्हणा ते दुसरं सांगत ते बुळबुळ कोण आहे ते टंबळ सगळ्या दुनियाचं की जरांगे फॅक्टर फेल झाला, तुला काय कळत रे? एकने कळाना वळाना प्रचार करतो, एकाचा निवडून आले तिसरंच म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न. काय पॅटर्न रे तो? सगळे बोच्यावर आपटिले मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न आहे तो. ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघ आधी. इकडं कुठं घोडस तो मराठ्याकडं, मराठ्याचं तो पुरे आयात जाईल. मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल होशील एखाद दिवशी. इतका लांब लांब गोळ्या खावा लागत्या तुला इत्ताडी इत्तडीच्या. ए ते टंबळ काही उगा गप्पा ठोकीत देत राहू. जरांगे फॅक्टर प्यायला, जरांगे फॅक्टरच मैदानात नाही, मराठा फॅक्टर मैदानात नाही, येत नाही हाय जायची सगळी मराठा शोधिने शोधिण्यात काहीतरी शेंगा ठोकी तू आपले बुळबुळ बुळबुळ देते ते सोशल मीडियाला टाकून. तुम्हाला वाटतं त्याने तुम्ही जिंकता, ते सोशल मीडिया वेगळी असते. माझ्याकडे उमेदवार होता, आता सांगायचं नव्हतं पण सांगतो होता एक. तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे. यायला म्हणलं भाऊ कमून पाहू पण. तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे, आणि फेसबुकला कोणाला जास्त उभा करा म्हणतात बरं का, कोणाला जास्त उभा करा म्हणते त्याला तिकीट द्या. म्हणलं ह्यो कोणचा सर्वे बा नवीनच फेसबुकला टाकायचा, तू तो येतोय ऐकणारे शंभर दोनशे बिडीशीन त्याच्यावर, आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय? फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं, त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं, भुयार पाडायला लागतं. भुयार कळतं म्हणलं तुला? आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात, ते बी तुला कळत नाहीत. आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या, फेसबुकवर राज्यातले पोरं कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का? ते का मतदारसंघात टाकते का? नाही ना, तसं हे फेसबुकला टाकीत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारी भरला, सभा घेतो एकाच्या.